नमस्कार, मी प्रिया साठे, Thane Jeevandeep Varta वृत्तवाहिनीमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. रविवारी देवशयनी आ- आ- ashadi ekadashi येते आणि त्यानिमित्तानं आज आपल्या जीवनदीप महाविद्यालयामध्ये अगदी तरुण मुलं आपण पाहतोय की वारीसाठी दिंडी काढतायत आणि आपल्या महाविद्यालयामध्ये आपल्या महाविद्यालयाचे सर्व शिक्षक वृंद यांनी त्यांच्या प्रयत्नातून लोकांमध्ये अ, तसेच अ, लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीचा वारसा पुढे कसा जपता यावा याच्यासाठी प्रयत्न केले. सर, आज कसं वाटतं तुम्हाला, तुम्ही स्वतः या मुलांना अ, विविध विविधतेची गाणी म्हणून त्यांच्याकडून नृत्य करून घेतले आणि विद्यार्थी याच्यामध्ये अत्यंत अति अतिशय उत्साहाने याच्यामध्ये सहभागी झाले, आपण काय सांगाल?
म्हणजे काय झालंय, आता आधुनिक जगाच्या वाट कडे वाटचाल करताना आपली जी महाराष्ट्राला खूप मोठी संतांनी जी परंपरा लाभलेली आहे ती तिचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. मग हा छोटासा प्रयत्न आम्ही त्या त्याच्यातून करतो की आपली ही येणारी पिढी, या पिढीपर्यंत हे आपले जे संस्कार आहेत ते पोचले पाहिजेत. त्याच्यासाठी.
धन्यवाद सर. नक्कीच तरुण पिढीला आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये आधुनिक काळातून तंत्रज्ञानाचं ज्ञान जितकं महत्त्वाचं आहे तितक्याच आपल्या संतांनी अ, अनेक महापुरुषांनी दिलेला वारसा देखील त्यांना जपता यायला पाहिजे, त्यांच्यापर्यंत तो वारसा यशस्वीरित्या पोहोचला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी सानिका मुठोळकर. आज आपण कुंभार मॅम यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर मॅम नमस्कार. आज वारीचं निमित्त धरून आपली वर्षानुवर्षे परत चालत आलेली ही परंपरा आहे जी आपण विद्यार्थ्यांच्या सहवासातून कंटिन्यू करत असतो. तर याच्यामध्ये फॅशन आणि ट्रेंड न घेता महाराष्ट्रीयन प्रॉपर लुक करून आणि आपल्या वारकरी संप्रदायाला जपण्यासाठी आपण या दिंडीचं आगमन बघितलेलं आहे. तर त्यामध्ये तुम्ही मुलांना काय प्रोत्साहित करून यासाठी तयार केलं?
नमस्कार, मी Nirmal English medium शाळेची मुख्याध्यापिका. त्याचबरोबर आज ashadi ekadashiचं निमित्त साधून, म्हणजे रविवारी असल्या कारणामुळे ती साजरी करण्याचा आज एकमेव उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांमध्ये आपण बघितलं इंस्टाग्राम, त्याचप्रमाणे फेसबुक, इतर गोष्टी, मुलांचं रील्समध्ये जास्त मन रमलेलं आहे. तर त्यांना आपली भारतीय संस्कृती पण आपण जपली पाहिजे आणि ती आपण आपल्या शाळेच्या माध्यमातून मुलांमध्ये रुजवू शकतो. म्हणून ही परंपरा चालवण्यासाठी मी आणि माझ्या शाळेचे सहकारी शिक्षक, आपल्या संस्थेचे अध्यक्ष घोडविंदे सर, त्याचप्रमाणे घोडविंदे मॅडम यांचा नेहमी अट्टहास असतो की मुलांच्यामध्ये शिस्त, त्याचप्रमाणे त्यांच्यामध्ये काही चांगल्या गोष्टी रुजवाव्या. मग तो रुजवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न होता आणि म्हणून आम्ही आज आका आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला.
धन्यवाद, तुम्ही मौल्यवान आम्हाला वेळ तुमचा दिला. धन्यवाद.